नमस्कार, मी अनुपमा डोईजोडे. girvaanwaniमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण दुसरा पाठ बघत आहोत, नववीसाठीचा avyaymaala. ही कंठस्थीकरणासाठी आहे, म्हणजे तुम्हाला पाठांतर करायचं आहे. पण आपण थोडासा त्याचा अर्थ लक्षात घेतला तर अर्थावरून आपल्याला लक्षात ठेवणंही सोपं जातं, म्हणून थोडक्यात आपण आता त्याचा अर्थ पण बघूया. आता प्रथम यांनी काय सांगितले, भाषासु मुख्या मधुरा दिव्या गीर्वाण भारती तस्यामी काव्य मधुरम तस्मादपि सुभाषितम. संस्कृत भाषेचं वर्णन इथे केलेलं आहे. गीर्वाण भारती म्हणजे संस्कृत भाषा कशी आहे, तर भाषांमध्ये मुख्य आहे सर्व भाषांमध्ये, तसंच मधुर आहे म्हणजे ऐकायला गोड वाटते, आणि दिव्य आहे. दिव्य का, कारण की ही देवभाषा मानली जाते, कारण की बरीचशी स्तोत्र ही संस्कृतमध्ये आहेत. आता त्याला गोडी कशामुळे मिळाली, तर त्यातही तस्याम ही काव्यम मधुरम, त्यातील जे काव्य आहे ते फार मधुर आहे. आणि मग काव्य कशामुळे मधुर झालं आहे, तर सुभाषितांमुळे, कारण की सुभाषितांमुळेच काव्य बनतं. त्यामुळे त्या काव्यात देखील सुभाषित हे खूप छान आहे असं सुभाषितकार इथे म्हणत आहेत. ठीक आहे. तसंच सुभाषित म्हणजे काय ते त्यांनी इथे आपल्याला सांगितलं आहे. तर सुभाषित नाम शोभनम भाषितम, भाषित म्हणजे जे बोलले गेलेलं आहे आणि सु म्हणजे सुंदर असा उपसर्ग असतो. तर शोभनम जे चांगलं सांगितलं आहे ते शोभनम भाषितम. संस्कृत साहित्य विपुलानी सुभाषितानी संती, म्हणजे संस्कृतमध्ये खूप सुभाषिते आहेत. अल्पाक्षरत्वम सुभाषितानाम वैशिष्ट्यम. अल्पाक्षरत्वम म्हणजे काय, तर कमी अक्षरांमध्ये त्याचं वैशिष्ट्य आहे, कमी अक्षरातून जास्ती अर्थ सांगितला जातो. मग ही कशी आहेत, तर मधुराणी गेयानी अर्थपूर्णानी एतानी सुभाषितानी, ती मधुर आहेत. आणि गेय, गेयानी म्हणजे काय, तर गाण्याजोगी आहेत, ऐकायला गोड आहेत, अर्थपूर्ण आहेत. तर एतानी म्हणजे हे, म्हणजे ही सर्व, एतत् सर्वनामाचं हे रूप आहे, ही सर्व सुभाषिते. सुभाषितानां पठनेन वाणी सुसंस्कृता निर्दोषाच भवती. सुभाषितांच्या पठणाने किंवा वाचण्याने वाणी म्हणजे आपली वाचा कशी होते, तर सुसंस्कृत, चांगली होते आहे आणि निर्दोष म्हणजे इतकं महत्त्व त्यांनी सांगितलं आहे रोज संस्कृत उच्चारणाचं किंवा श्लोक जे आपण म्हणतो त्याचं, की काही वाणीतले किंवा बोलण्यातले आपले दोष असतील ते देखील निघून जातात आणि म्हणून त्या प्रकारे आपली वाचा किंवा वाणी निर्दोष होते असं सुभाषितकार म्हणतात. आणखीन काय फायदे, तर वक्तृत्व कलायाम निपुणता संवर्धनार्थम उत्कृष्ट निबंध लेखनार्थम च तानी अतीव उपयुक्तानी. अतीव म्हणजे अतिशय उपयुक्त आहेत. कशा कशासाठी, तर उत्कृष्ट निबंध लिहिताना तुम्ही सुभाषितांचा वापर करू शकता. शिवाय वक्तृत्व कलायाम म्हणजे वक्तृत्व कलेमध्ये निपुणता संपादनार्थम म्हणजे नैपुण्य मिळवण्यासाठी ह्या सुभाषितांचा आपल्याला खूप उपयोग होतो. साहजिकच आहे, कुठलाही भाषण आपण त्यांच्यामध्ये काही सुभाषितं वापरली तर जास्ती प्रभावी वाटतं आणि म्हणून देखील या सुभाषितांचा फार फार उपयोग आहे असं सुभाषितकार म्हणतात. निबंध लेखन पण इफेक्टिव्ह होतं त्यामुळे. तसंच अतः सुभाषितानाम इयं सुभाषितानां माला छात्रैः अवश्यम कंठे धारणीया. म्हणून ते म्हणतात की म्हणून ही सुभाषितांची माळा मुलांनी कंठगत करावी किंवा पाठ करावी असं इथे सांगितलं गेलं आहे. ठीक आहे. कंठे धारण करायची म्हणजे तुम्ही कंठस्थीकरण त्याचं करायचं आहे. साधारण हे श्लोक आपण पाठ करायचे आहे. त्या श्लोकांमध्ये काय सांगितलं आहे तर अव्यय ह्याच्यात वापरली आहेत सगळी, बरोबर. श्रोतुम, घ्रातुम ही सगळी अव्यय आहेत, तुमंत अव्यय आपण त्याला म्हणतो आणि म्हणून याचं नाव आहे अव्ययमाला. ठीक आहे. तर आता बघूयात आपण यामध्ये कुठली कुठली अव्यय आहेत. आता इथे अव्यय कुठले आहेत तर श्रोतुम, वक्तुम, घ्रातुम, विहर्तुम, द्रष्टुम ही सगळी अव्यय इथे वापरली आहेत. तसंच ध्यातुम हे देखील एक अव्यय आहे इथे आणि त्यामुळे याचं नाव आहे सुभाषितमाला. या सगळ्याला आपण तुमंत अव्यय म्हणतो. तुमंतचा अर्थ होतो की हेत्वर्थक धातू साधित. तसंच इकडे आग्राह्य हे एक अव्यय दाखवलं आहे त्यांनी, त्याचा अंत यने होतो म्हणून याला म्हणायचं लबंत अव्यय. हे देखील पूर्वकालवाचक अव्यय आहे, याचा अर्थ वास घेऊन असं होतो. त्याशिवाय इथे पुढचे अव्यय दाखवले आहेत इत्वा वगैरे जित्वांत अव्यय. आता इथे पहिला श्लोक आहे श्रो, म्हणजे यामध्ये काही तुमंत अव्यय दिलेली आहेत, लबंत अव्यय आणि पुढे पीत्वा वगैरे अशी त्वांत अव्यय देखील इथे इंट्रोड्यूस केले आहे, म्हणून याचं नाव आहे अव्ययमाला. तर आता आपण बघूया श्लोक कसा म्हणायचा ते.
श्रोतुं कर्णौ वक्तुमास्यं सुहास्यं घ्रातुं घ्राणं पादयुग्मं विहर्तुं द्रष्टुं नेत्रे हस्तयुग्मं च दातुं ध्यातुं चित्तं येन सृष्टं स पातुम्.
आता इथे या पहिल्या सुभाषितामध्ये ईश्वराचं, परमेश्वराचं वर्णन केलेलं आहे. सुभाषितकार इथे काय म्हणतात बघा, ध्यातुं चित्तम येन सृष्टम स पातु. पातु पातु याचा अर्थ काय होतो तर रक्षण करू. म्हणजे सुभाषितकारांनी सांगितलं आहे की ज्याने हे अवयव दिलेले आहेत आपल्याला, जसं की श्रोतुम कर्णौ, म्हणजे कर्णौ म्हणजे काय तर कर्ण ह कर्णौ द्विवचन आहे, दोन कान दिलेले आहेत, कशासाठी? ऐकण्यासाठी. तसंच वक्तुम आस्यम सुहास्यम, आस्यम, आस्यम म्हणजे मुख किंवा वदन. कसं आहे वदन? तर सुहास्य, ज्याच्यावरती एक मस्त हसू आहे. तर असं हे मुख आपल्याला कशासाठी दिलेलं आहे? वक्तुम, बोलण्यासाठी, ज्याने आपल्याला सुंदर असं वदन किंवा तोंड दिलेलं आहे. घ्रातुम घ्राणम, घ्राण, घ्राण म्हणजे नाक, त्याच्याने आपण काय करतो तर सुगंध घेऊ शकतो, म्हणून सुवास घेण्यासाठी नाक दिलेलं आहे, श्वासासाठी नाक दिलेलं आहे. तसेच <clears throat> पादयुग्मम विहर्तुम, विहर्तुम विहार करणे, बरोबर. We plus हर हा धातू आहे, त्याचा तुमंत अव्यय आहे हे विहर्तुम. मग तुमंत अव्ययाचा अर्थ साठी असा होतो. मग विहर्तुम म्हणजे काय तर विहार करण्यासाठी, बरोबर. तर विहार करण्यासाठी पादयुग्मम, युग्म म्हणजे जोडी, ओके, युज म्हणजे जोडणे, आणि म्हणून त्याच्यापासून शब्द झालेला आहे युग्म. तर पायांची एक जोडी दिलेली आहे, म्हणजे दोन पाय दिलेले आहेत आपल्याला, कशासाठी? विहार करण्यासाठी. तसंच द्रष्टुम नेत्रे, बघा नेत्रे अगेन वनम वने वनानी, तसं नेत्रम नेत्रे नेत्राणी, नेत्रे म्हणजे दोन डोळे, ओके. कशासाठी दिलेले आहेत डोळे? तर बघण्यासाठी. आणि हस्तयुग्ममच दातुम, परत जोडी आहे, कोणाची जोडी? हाताची जोडी आहे. हस्तयुग्मम दोन हात, दातुम, दातुम म्हणजे डोनेट करण्यासाठी, दान करण्यासाठी दिलेले आहेत. म्हणजे इथे ही सगळी अव्यय आलेली आहेत तुमंत, ओके, याच्यामध्ये. आणि शेवटी एक चित्त, चित्त म्हणजे मन, जे कशासाठी दिलं आहे तर ध्यातुम, ध्यान करण्यासाठी. ध्या म्हणजे ध्यान करणे आणि त्याचं ध्यातुम हे अव्यय झालेलं आहे. ध्यान करण्यासाठी चित्त, येन सृष्टम म्हणजे ज्यांनी हे सगळं बनवलं आहे, सह पातू, तो परमेश्वर आमचे रक्षण करो, अशी प्रार्थना या पहिल्या सुभाषितामध्ये केलेली आहे सुभाषितकारांनी. तर आता अशा प्रकारे आपण हा श्लोक म्हणत म्हणत पाठ करायचा आहे. म्हणजे तुम्ही लिहून बघू शकता, प्रत्येक जी ओळ आहे ते 3 वेळा लिहून काढायची म्हणत म्हणत, आणि मग हे उच्चार आपल्या तोंडामध्ये व्यवस्थित बसू शकतात. ठीक आहे, तर परत रिपीट करते मी. द्रष्टुम नेत्रे बघण्यासाठी डोळे, डोनेट करण्यासाठी हातांची जोडी आणि ध्यान करण्यासाठी एक चित्त ज्याने बनवलं आहे असा तो परमेश्वर आमचे रक्षण करो. अशा प्रकारे हा श्लोक तुम्ही तीन तीनदा एक एक कडवं लिहून ते पाठ करू शकता, जेणेकरून तुम्हाला तोंडी परीक्षेसाठी सुद्धा त्याचा उपयोग होईल आणि उच्चार तुमच्या तोंडामध्ये स्पष्ट बसू. मग आता चांगल्या प्रकारे न बघता आपल्याला लिहिता पण यायला पाहिजे, यासाठी आपण ही प्रत्येक ओळ तीनदा म्हणायची आहे किंवा लिहायची आहे. म्हणताना सुद्धा श्रोतुम कर्णौ वक्तुम आस्यम सुहास्यम घ्रातुम घ्राणम पादयुग्मम विहर्तुम अशा प्रकारे एक एक ओळ दोन तीनदा लिहा आणि मग ते उच्चार तुमच्या तोंडात पण बसतील आणि लिहितानाही मिस्टेक होणार नाही.
आणि अशा प्रकारे तीन तीनदा लिहिलं की मग परत एकदा हे कडवं न बघता लिहून बघायचं आणि चेक करायचं, जेणेकरून तो एक श्लोक पूर्ण तुमचा पाठ होऊन जाईल. आता पुढचा श्लोक हा सज्जनांबद्दल सांगितलेला आहे. इथे सुभाषितकार काय म्हणत आहात ऐकूया आपण.
गुणाः कुर्वन्ति दूतत्वं दूरेऽपि वसतां सतां केतकी गंधमाघ्राय स्वयमायान्ति षट्पदाः.
सुभाषितकार असं म्हणत आहेत की गुणाः कुर्वन्ति दूतत्वं, आपण अन्वय बघूया. दूरे वसताम अपि सताम गुणाः दूतत्वं कुर्वन्ति. अन्वय म्हणजे काय, तर थोडक्यात साध्या संस्कृतमध्ये इथे दिलेलं असतं की दूरे, दूरे म्हणजे दूरवर, वसताम म्हणजे राहणाऱ्या आणि सताम, सत म्हणजे सज्जन, तर दूर राहणाऱ्या सज्जनांचे गुण, गुणाः दूतत्वं कुर्वन्ति, गुण काय करतात तर त्यांच्या दूताचं कार्य करतात. सद्गुणांमुळे त्या सज्जनांची ओळख दूरपर्यंत होते असं सुभाषितकाराला इथे सांगायचं आहे. ओके, मग आता त्याच्या उदाहरणासाठी सुभाषितकाराने कुठलं उदाहरण दिलेलं आहे ते कळवण्यासाठी, तर स्वयं आयांती षटपदाः, षटपदाः म्हणजे ज्याला सहा पाय आहेत असा, म्हणजे भुंगा किंवा कीटक. आपण बघतो की मधमाशी त्याच फुलावर जाते जे सुगंधित असतं, बरोबर. तर केतकी गंधम आघ्राय, केतकी हे एक सुगंधी फूल आहे, फुलाचं रोप असतं, केवड्याचं रोप, ज्याचा सुगंध अगदी दूरवर पसरलेला असतो. मग केतकी किंवा केवडा स्वतः तिकडे जात नाही, तर त्या सुगंधाने आकर्षित होऊन भुंगे स्वतःहून त्या केतकीच्या रोपाकडे येतात. म्हणजे या अर्थी इथे काय झालेलं आहे तर केतकीचा जो सुगंध आहे त्याने जणू काही त्याच्या दूताचं काम केलेलं आहे आणि म्हणून त्याचा मेसेज किंवा निरोप पोचवलेला आहे भुंग्यांपर्यंत. तर अशा प्रकारे सुभाषितकारांनी इथे सोप्या उदाहरणातून आपल्याला समजावलेलं आहे की सज्जनांचे गुण हेच त्यांच्या दूताचं कार्य करत आहेत. त्याच्या आता परत श्लोक बघूया.
गुणाः कुर्वन्ति दूतत्वं दूरेऽपि वसतां सतां केतकी गंधमाघ्राय स्वयमायान्ति षट्पदाः.
तर आता अशा प्रकारे आपण हे दोन श्लोक बघितले आहेत, पहिला श्लोक आणि दुसरा श्लोक. आणि आता आपण याच्या पुढचे भाषाभ्यासही आपण बघून घेऊया.
श्लोक फॉर फर्स्ट श्लोक, एकवाक्येन उत्तरत. ईश्वरेण श्रोतुं किं दत्तं? किं दत्तं
म्हणजे ईश्वराने ऐकण्यासाठी काय दिले आहे? तर मग ह्याचं उत्तर येईल
तुम कर्णौ. सो ईश्वरेण श्रोतुं किं दत्तम? ईश्वरेण श्रोतुं कर्णौ दत्तौ.
इथे आपल्याला श्रोतुम कर्णौ दत्तौ असं लिहायचं आहे, कारण की दोन कान दिलेले आहेत आणि क्रियापद हे कर्त्यानुसार चालतं, कर्मानुसार इथे, म्हणून कर्णौ. इथे कर्मणी रचना आहे म्हणून क्रियापद कर्मानुसार येतं. आता पुढचा क्वेश्चन आहे आस्यम कीदृशम. मग आता इथे वरती सुभाषितामध्ये बघायचं आहे आपल्याला आस्यम कीदृशम, तर सुहास्यम आस्यम असं तिथे लिहिलंय, म्हणून आस्यम सुहास्यम वर्तते किंवा आस्यम सुहास्यम अस्ति असंही आपण लिहू शकतो. आता पुढचा प्रश्न आहे
ईश्वरेण विहर्तुं किं दत्तम्?
म्हणजे ईश्वराने विहार करण्यासाठी काय दिले आहे असा या प्रश्नाचा अर्थ होतो. मग आता ह्याचं उत्तर येणार आहे
पादयुग्मं विहर्तुं,
म्हणजे ईश्वराने पायांची एक जोडी दिली आहे म्हणून
ईश्वरेण विहर्तुं पादयुग्मं दत्तम्.
पुढचा प्रश्न आहे
तालिकां पूरयत. Complete this chart. किं दत्तं, किं कर्तुम अँड किमर्थम.
इथे रकान्यामध्ये भरायचं आहे काय दिलं आहे, काय करण्यासाठी दिलं आहे आणि कशासाठी, म्हणजे त्याचा उपयोग काय आहे असं इथे
कर्णौ दत्तौ. किं कर्तुं? श्रोतुं कर्णौ दत्तौ. किमर्थं? श्रवणार्थम और श्रवणाय.
अर्थ तोच आहे. किम कर्तुम म्हणजे काय करण्यासाठी, तर त्याचं उत्तर हे तुमंत अव्ययामध्ये द्यायचं आहे. आणि किमर्थम म्हणजे पण कशासाठी, म्हणजे जसं की श्रवणार्थम किंवा श्रवणाय, म्हणजे अर्थ दोन्ही असेल तरी पण किमर्थम असतं त्याला चतुर्थीची अपेक्षा असते आणि म्हणून मग जेव्हा असा प्रश्न असेल तेव्हा तुम्ही उत्तर चतुर्थीमध्ये, जसं की श्रवण श्रवणाय, वचन वचनाय अशी त्याची चतुर्थी विभक्ती किंवा वचनार्थम असं आपल्याला लिहायचं आहे.
सो सेकंड is आस्यम दत्तम.
आता पुढचं आहे आस्यम दत्तम आणि विचारलंय किम कर्तुम, तर वक्तुम, म्हणजे तोंड कशासाठी दिलं आहे तर बोलण्यासाठी, आणि बोलण्यासाठी शब्द आहे वचन, म्हणून वचनाय वचनार्थम. म्हणून श्लोक पाठ असेल तर आपल्याला लक्षात येतं.
वक्तुम आस्यम सुहास्यम. सो this is आस्यम for वक्तुम अँड
कशासाठी दिलं आहे तर
वचनाय और वचनार्थम.
नंतर
घ्राणम दत्तम मीन्स
म्हणजे नाक दिलेलं आहे, कशासाठी तर
घ्रातुम,
म्हणजे वास घेण्यासाठी, म्हणून किमर्थमचं येईल
घ्राणार्थम और घ्राणाय.
पुढचा प्रश्न आहे पादयुग्मम दत्तम, pair of legs is given, feets are given. किम कर्तुम, कर्तुम का आंसर तुम में ही आना चाहिए एंड किमर्थम का आंसर अर्थम में आना चाहिए. सो किम कर्तुम मीन्स विहर्तुम, पादयुग्मम विहर्तुम दिया है तो यहाँ पे आंसर आएगा विहर्तुम. एंड किसके लिए? विहाराय, विहाराय is the answer. And विहारार्थम ऐसे आएगा, विहार का विहारार्थम. I will write here thumb. Clear? Then नेत्रे दत्ते,
डोळे दिले आहेत.
किम कर्तुम,
उत्तर आहे याचं
सो द्रष्टुम. And for what purpose? अर्थम से आंसर लिखना है, दर्शनार्थम और दर्शनाय. Then third part is मेलनम कुरुत, मैच the following. यहाँ पे body parts are given and uh section में उनका फंक्शन दिया है. जैसे कि कर्ण, कर्ण क्या करते हैं? श्रोत्रम, हाँ, टू लिसन. आस्यम, आस्यम का मतलब है तुंडम.
अर्थ दिला इथे, समानार्थी शब्द आहेत हे आणि यांचं शब्दाचा अर्थ आहे. आस्य म्हणजे तोंड, तुंडम.
घ्राणम means nose, so it is नासिका. पादः, पादः यानी चरणः, you have to match this way. नेत्रम, नेत्रम means लोचनम. हस्तः करः, you can match this way. पातु, पातु मीन्स पातु के लिए आएगा मीनिंग रक्षतु.
रक्षण करणे.
अंडरस्टूड? आस्यम is तुंडम and कर्णः मीन्स श्रोत्रम.
ठीक आहे, आता पुढचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत तुम्ही याचा छान सराव करू शकता आणि जर का व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि फ्रेंड्समध्येही सर्क्युलेट करा. Thanks.